आज काय चाललंय बघा.
चालली बटाट्याची भाजी,
त्याच्यामध्ये काय काय?
भाकरी आणि भात.
हम्म अजून?
अजून काय एवढंच.
होय.
शिवला वरण करायचंय अजून. बटाट्याची भाजी टाकते, भाकरी झाल्या, भात झालाय.
हम्म
शिवून दिदीले खुश आहेत. शिवचंद पप्पा आज त्यांना आणणार आहेत घड्याळ.
घड्याळ? शिव इकडे ये की, तुला घड्याळ आणणार पप्पा, सांग की.
त्याला लागले मुंगळ्याचं याड, त्याला नुसतं मुंगळच लागतात.
अख्खी खिडकी व्यापली मुंगळ्यांनी.
नाही तर मुंगळं आणि तिथं मुंगळं.
इथं काय टाकलं आधी?
त्या लसूण खोबरं टाकलं.
हम्म आणि मग रेसिपी दाखवते.
रेसिपी कशाची, साधी सोपी भाजी आपली.
हम्म तो का आमचं माग लोणचं.
लोणचं पण आहे ना.
आता तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही, बघायच्या आधी सगळ्यांनी लाईक करा बरं का. आणि तुम्ही सपोर्ट पण एवढ्यात करतच नाही आम्हाला.
व्हिडिओ लय पुढं गेलं तर आपलं, पण आता माघारी आल्यात.
हा ना,
झालं तीनशे तीनशे व्ह्यूज येत होत्या त्यावेळेस सप्त्याच्या कार्यक्रमापासून बारा कमी झालं.
उगाच सोडलं असं वाटायला लागलं
हा ना, दहा वीस दहा वीसच लाईक यायला लागलं, दहा अकराच व्ह्यूज यायला लागले.
व्ह्यूज. मग बनवूशी पण नाही वाटतले हाय का नाही?
हा ना, व्ह्यूज आल्यावर तुम्ही कमेंट केल्यावर आम्हाला कसं आहे कसं नाही सांगितल्यावर मग करू वाटतं ना.
हा.
आणि मला लागत्यात आज उचक्या कोणी काढली आठवण काय माहित.
आणि मला मला आणले तसलं काय म्हणतात त्याला, काट्यांचं तसलं नसतं का, त्याला आकडं नसतात, डॉट डॉट असतं, तसलं गाड्या आणलंय मला. विटकरी पट्ट्याचं आहे ना.
अजून घड्याळ वाटण येत आहे.
येत आहे म्हणजे आताशी दुकानात येत.
हो, घड्याळ अजून दुकानातच आहे. तर इकडं फोनमुळं काय कुठं असलं तरी कुठं कळतंय तुम्हाला, पण बघाय भेटतोय फोनमुळंच ना. तुम्ही कुठं आम्ही कुठं,
हम्म मग काय तसंच असतं.
फोनमुळं आता काय तिथं घेस्तवर इथं कळलं, आणलं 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 आणलं.
फोन केला बाळांना कुठलं आणायचंय.
हा, बाळ लगेच आमची खुश.
<laughs>
बाळा लागले उड्याच माराय. आतापर्यंत तिला नव्हतं घेतलं घड्याळ, यात्रेत ह्यातनं घेतलेली दोनदा, पण असं कधी
ही यात्रेत नाही का माणसाकडनं एवढं चांगलं नव्हतं बरं का, म्हणून अडीचशे का तीनशे रुपयाला म्हणत होता, मी भांडून एकशे दहा रुपयाला घेतलेलं.
तिला असं घड्याळ असं आणलं नव्हतं चांगलं असं.
पहिल्यांदाच असलं ना.
पप्पांना घेतले.
दोन वेळा यात्रेत नाही घेतलेलं ना आपण, वीरच्या एकदा आणि आपल्या गावाच्या एकदा.
हा, दोनदा घेतलेलं आणि एकदा ऑनलाईन पण मागावलेलं मिशोवरनं.
हा मागवलेलं तीनशे रुपयाचं होतं.
मिशोवरनं
आणि आता ही आणणार आहेत पहिल्यांदा, त्यामुळं.
आता पहिल्यांदाच आणायचं म्हणून आनंदच गगनात मावाना मैत्रिणींना. तुम्ही सांगा.
आणि ना उद्या नाही आम्हाला रविवारी ना, आज आम्ही पुस्तकं पण आणाय गेलेलो मला.
आणि रविवारी ना मला दप्तर ती पण आणायचं.
आता नववी दहावीला नाही ना भेटत शाळेत ना पुस्तकं,
हा, आता बटाटा टाकला का?
त्यामुळं वाटण टाकलं आणि बटाटा टाकला.
हम्म.
बटाटा आता परतून घ्यायचा, उग्र वास नाही ना येत बटाट्याचा.
आणि शिवराजला ही शाळेचे कपडे आणि हे पण आणायचं म्हणतोय.
बॉटल जाईल तर जाईल शाळेत, रानात गा गुरं नाही जात तर जाईल शाळेत.
आणि मग मला काय
रानात गाया जायला लागल्या की मग शिवरात्री शाळा घरी. शिवराज त्यांना शाळेत पण नाही एवढं बसत होत.
मला काय हम्म.
आपल्याला पण मैत्रिणी असाच लहानपणी आनंद व्हायचा काय घेतल्यावर.
मग काय, हे लय मोठं झालंय का?
आता आपल्याला कशातच रस नाही राहिला.
आताशी तर नववीला आहे.
आता कशात रस राहिला का? एकदा प्रपंच व्याप मागे लागलं का काय घेण्यात रस नाही राहत, काय घ्यावं नाही वाटत आणि घेत नाही काय. आज मला लय लागते उचक्या, कोणी आठवण काढली काय माहित.
आणि मम्मीला लागत्यात.
उचक्या उचक्या का म्हणून लागत्या कोणाला माहित असेल तर मला सांगा बरं का.
आमच्या इथं म्हणत्यात.
आमची आठवण काढल्यावर लागत्यात. आता सारखं ते अर्धा अर्धा तास आपलं कोण आठवण काढणार आहे?
मग काय,
त्यांना त्यांचं काम सोडून बसतील का आपलंच आठवण काढत?
पण शास्त्रीय कारण वेगळंच आहे बरं का.
काय आहे वेगळं म्हणजे?
काहीतरी आहे अगं बरंच, मला पण नाही सांगता येत. आम्हाला शिकवताना सांगितलेलं, आपल्या घशातला असा एक अन्ननली खातो ना, तो पार्ट असतो ना, तो ना असा अन्ननलिकेवर आडवा होतो, त्यामुळे उचक्या लागतात. असंच काहीतरी आहे बाबा, एवढं नाही सांगता येत, पण तसंच काहीतरी.
पैसे घेऊन आठवण होईल.
मला फक्त पुस्तकं भेटली, मला गाईड भेटलीच नाही. आम्ही आणाय गेलो तिथं पण, म्हणून आपलं.
आम्हाला शाळा भरल्यावर पण आठ दिवस भेटत नव्हती. तुम्हाला शाळा भरायच्या आधी आठ दिवस लागते. हे आत्ताची पहिली पहिले काय अशा आता स्कूल बॅग पाहिजे, अमकं पाहिजे तमकं, तर आम्हाला स्कूल बॅग बघाय बी नव्हती.
हा हा, असं म्हणते का? मग काय,
बाजारची पिशवी कोणी आलं पाहुणं त्यानं पिशवी ठेवली तरी आम्हाला वाटायचं बरं होईल, त्याच पिशवीत आपलं भरायचं गबाळानं चालायचं. एवढे नव्हतं. आत्ताच्या पोरांचं लय सगळ्या सुखसुविधेत.
कॉम्पास, पाऊच.
कंपास तर कधी जन्माला नव्हती. त्या पिशवीला गोळा पडलं तर एक एक पेन्सिल रोज गळायची, रोज मार खावा लागायचा. पहिले नव्हतं कोणाचीच परिस्थिती एवढी चांगली.
मग कर्कटकन ही.
असायचं कधी तर नसायचं कधी, पाहिजेच म्हणून नाही आणि हाय मिळावंच अशी बी अपेक्षा नव्हती. परिस्थिती नव्हती पहिली कोणाचीच.
पण हो हो, असं असतं ना, आई बापांना वाटतं की आपण एवढं हालत काढले, आपल्या पोरांना तरी आपल्यापेक्षा चांगल्या सुखसुविधा भेटायला पाहिजेत.
पहिले सगळ्यांचेच हालाचे दिवस होते ना. पण पोरांना सुखसुविधा भेटल्या पोरांना अजूनच अपेक्षा वाटते, अजून भेटावं, अजून भेटावं, अजून भेटावं. आत्ताच्या पोरांना पहिल्या म्हणजे रुपयातले दहा पैसे पण नाहीत हाल. आपल्या पिढीला होतं ना तेवढ्याच्या आत्ताच्या पोरांना नाही ना हाल. ना त्यावेळेस आपण पण असं अपेक्षा करायचो, पण त्यावेळेस घेणाऱ्या आई वडिलांची पण आपल्या परिस्थिती नव्हती ना तेवढी घेण्यासारखी.
मी ना
त्यामुळे आपल्या मनाला पण तयारी झाली की आपल्याला भेटणार नाही, मग मागाय नको. तसं आत्ताच्या पोराला माहिती आहे तोंडात काढस तर भेटतं. त्यामुळं कुठली गोष्ट देताना ना
कवा कवा तर मागायच्या आधी पण पोच असतं घरी. आता घड्याळाचं नाव पण आम्ही काढलं नव्हतं लय दिवस झालं.
हा कुठली गोष्ट आहे ना पोरांना लगेच द्यायची नसते, पकवून पकवून द्यायची. मग त्यांना पण त्याची त्यांना पण त्याची किंमत कळते.
कवा एक मे पासून म्हणतात मला आणू आणू आणू.
तिला तिच्या पप्पा नुसतं सहज म्हणलं होतं ऐंशीच्या पुढं मार्क पडले तर तुला मी घड्याळ देईन.
मला पण लक्षात नव्हतं. मम्मी म्हणले ऐंशीच्या पुढं पडलं तर घड्याळ आणणार, पण लगेच नाही आणणार.
हा मग लगेच काय द्यायचं नाही, लगेच दिल्यावर पोरांना त्याची किंमतच कळत नाही. आपण देतो आपल्याला वाटतं आपल्याला झालं ते,
आज पण मम्मी नको म्हणत होती, मम्मी म्हणत होती शाळा भरल्यावर.
हा ना, आपल्याला बी झालंय ते आपल्या पोरांना नको, पण पोरांना त्याची किंमत कळत नाही. सायकल शाळेत जायला सारखीच पंक्चर. दरवर्षी शाळा भरली की सायकलीला हजार दीड हजार रुपये खर्च.
हा ग,
मग आम्ही इतके लांबवर आमच्या काळात आम्ही शाळेत जायचो चालत एक दीड किलोमीटर, कधी सायकल नव्हती, कधी चप्पल तुटली तर लगेच चप्पल भेटत नव्हती.
आता बूट चप्पल.
ठेवायला, वापरायला, शाळेत जायला कपडे तर प्रमाण बाहेर मैत्रिणीनं लय ठसाकले आणि झाली भाजी.
आणि ना मी आता रोज नाही एवढं काम करत तेवढं लॉकडाऊन मध्ये करायचे. आमचा दादा जन्मलेला तेव्हा आहे का नाही,
हम्म शिव पहिल्या लॉकडाऊनचा आहे. पहिलं लॉकडाऊन पडलं आणि शिवचा जन्म झालता. शिवराज बी पहिल्या लॉकडाऊनचा.
मग तिथं रोज मला गुराकडे जायला लागायचं.
हम्म गाय होती एक आमची
एकटी नव्हती बरं का जात माझी ती.
चुलत आजी त्यांच्या बरोबर जायची.
हम्म त्यांच्या बरोबर जायचो आपण. काय त्याला मोबाईल असायचा संग, बसायचं मोबाईल बघत.
हम्म दोघी आज्या ना ते बसायचे मोबाईल बघत. त्या आजीला नाही काय कळत मोबाईलचं, हिला कळायचं, त्यामुळे दोघीच मिळून जमायचं. आता अशी भाजीला तरी आली, आता ही शिजस्तोपर्यंत दुसरं काम आवरून घ्यायचं.
हम्म
हो का? लय दिवसांनी केली आज बटाट्याची भाजी पातळ, लय दिवसांना. मला ना पातळ भाज्या शक्यतो आवडतच नाही.
आणि तुम्हाला शक्यतो ना गाड्या आणलं ना तर दाखवू उद्याच्या व्हिडिओ मध्ये.
हा उद्याच्या व्हिडिओमध्ये दीदीचं आणि दादाचं घड्याळ. दादाला तर काही शंभरच रुपयाचं आणायचं सांगितलंय. दादा काय रोज म्हणलं तरी बंद पाडेल.
शंभर रुपयाचं कसं भेटेल, स्क्रीनचं आणायचं ना.
नाही आपलं बाजारात असं तसलं आणायचं, तो काय टिकू बी शकत नाही.
का बरं? हा ते सारखं बंद पाड मला तरी कळतं. मैत्रिणी माझ्याकडे गाड्या होतं ना,
त्याला किती वाजले बी कळत नाही, तो घालतो हातात घड्याळ आणि दुसऱ्यांना विचारतो सांगा किती वाजले.
माझ्याकडे गाड्या होतं नाही यात्रेत आणलेलं, कसलं भारी होतं गुलाबी कलरचं. त्याने ना मी ठेवलं शाळेत ना आल्यावर तिथं, आणि असं ओढलून खपक्यास खाली काचच फोडली.
ते पण चांगलं होतं.
लय भारी होतं ते, मला आवडायचं. मग नंतर नंतर बंद पडायला लागलं.
तुमच्या पण पिल्लांची मुलांची झाली का तयारी सांगा शाळेची?
उय.
आमच्यात चालली हो काही आले आता.
हा घुसलाच मध्ये.
एवढे ज्ञानपाशी मंगलं खिडकीत एवढं मंगलं.
हा खिडकीत घरापाशी एवढं मुंगळं.
झालं.
नाही मोठं एवढं मंगलं.
हा
मग आणायचं का आपल्या घरी? भाजी करायची का? तू खाणार का?
शिवराज आज पप्पा काय आणणार आहेत? अय
काय आणणार आहेत पप्पा तुझं सांग ना.
बघा मंगळ बघतोय. पप्पा काय आणणार आहेत आज? होय रे.
त्याचं लक्ष त्याच्याकडे चाललंय. जा बाहेर, ती ठसाकती भाजी, बाहेर जा शिवराज.
तिथं मंगलं तिथं पण.
बर असून दे.
तिथं तिथं जा बाहेर.
बघ,
झालं आता भाजी टाकली, सव्वा सात वाजत आले असत्या.
तुम्ही माझी शाळा अजून बघितलीच नसेल. आ, माझ्या मम्मीनच नाही बघितली तर तुम्ही लांबचीच.
मीच नाही गेले शाळेत, एकदा किंवा दोनदाच गेलते. काय जायचं नाही काय मग जाऊन तरी काय म्हणायचं असं असतं ना.
काय गॅदरिंगला ह्याला पण नाही आली कावा. पप्पा दोनदा का तीनदा आलेलं शाळेत सोडवाय.
आणि गावातच शाळा आहे पण मी जातच नाही,
पंक्चर होती सायकल तवा.
जातच नाही. जाऊन काय म्हणायचं, जसं शिकवायच्या तसं सगळ्यांबरोबर शिकवणार, ज्याची बुद्धी चालेल त्याची चालेल.
हा,
आपण तर काय बोलू शकत नाही ना तिथं जाऊन, त्यापेक्षा नाही गेलेलं बरं आहे ना.
मग काय.
आणि मला जास्त म्हणजे कोणाला आडवं लावाय पण आवडत नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जे ते जगत असतं, आपण दुसऱ्याला
उलटलं आपण टॉर्चर केलं ना ते शिकवत नाहीत नीट.
नाही ना, त्यांचं कर्तव्य ते करणारच की त्यांना पगार घ्यायचा आहे, आज त्यांची पोस्ट आहे म्हणजे ते शिकवणार.
हा.
आपण एखाद्याला आडवं उभं बोलण्यात काहीच अर्थ नसतो. आपल्या लेकराची बुद्धी चालेल तेवढं ती पुढं जाईल, आपली नाही चालेल तिथं ती मागच राहील.
हम्म.
मग ज्याच्या त्यानं मनानंच ठरवायचं कसं वागायचं. पालक जाणार, शिक्षकांना म्हणणार आमच्याला येत नाही, ती काय करणार, ती सगळ्या पोरांबरोबर थोडीच काय एक एक पोरगं पुढं घेऊन हाताला धरून ती शिकवू शकत नाही. ज्याची त्याला बुद्धी अंक असतो, ज्याची त्याची बुद्धी असते, ज्यानं त्यानं कशी वापरायची ही जाणता. बुद्धी देव सगळ्यांसारखीच देतो, पण घासतो ती चमकतो, अशी ना त्याचा प्रकार आहे.
मग काय.
जी ताण देतो ते ते पुढं जातो.
मला तर मी तर अंगणवाडी पण नाही शिकली. पहिली कशी तरी शिकली, मग शाळेत जायला लागले.
अंगणवाडी पण नाही शिकले, पहिलीपासून शाळेत जायला लागले डायरेक्ट. आणि शिवला तर घालणारच नाही, सहा वर्ष पूर्ण झाले तरी शिवले आज पळे आफाट आहे, त्यामुळे तो शाळेत बसू बी शकत नाही. आता जवळ गाया रानात नेत नाही तवर शिवला शाळा, गाया रानात सुटायला लागल्या की शिव घरी.
त्याची पण पंधराच तारखेला भरणार आहे का जास्त?
तवर शिवची पंधराच.
पंधराच.
हा सगळ्या शाळा पंधरा सोळा जूनलाच, पंधरालाच.
आणि पंधरा तारीख ते नेमके शनिवारची लवकर उठायला लागेल पहिल्याच दिवशी.
हा ना.
आमची सात वीसला शाळा असते.
हम्म.
मग शनिवार म्हणल्यावर सगळं मग आता आता ड्रेस पण आपरा येत असेल.
हा ना, उन्हाळ्यात खाऊन वाढली आमच्या दिदीला.
एक वाढली कुठं केवढं मनगटी होता.
मग मग आपरा कसं काय गेल्या वर्षी अर्ध्या शाळेत घेतलाय फार तरी आपरा आहे.
हा नाही.
आता या आठ दिवस मैत्रिणी असंच जाणार आहे. <coughs> मला काय तुला काय, मला काय तुला काय, मला काय तुला काय करण्यातच जाणार आहे.
आ मग अभ्यासच करायचा नुसता.
आणि तुम्हाला आता व्हिडिओ आमचं संध्याकाळचं काढून ठेवून सकाळनं सोडू आम्ही, कारण संध्याकाळचा व्हिडिओ सोडाय वेळ नाही गावणार.
हम्म.
ही जाईन शाळेत, मी जाईन गायांकडं, आजी घरी, शिव घरी, शिवचे पप्पा कामाला, व्हिडिओ काढाय कोण आहे, कोण कुठं, कोण कुठं.
आम्ही शॉर्ट व्हिडिओ पण सोडतो, त्याला पण सपोर्ट करत जा.
शॉर्ट व्हिडिओ पण सोडतो आणि फुल व्हिडिओ पण असतात. शॉर्ट व्हिडिओ असतो चार पाच वाजता, मग दिदी आल्यावर शॉर्ट व्हिडिओ सोडू आणि सकाळचा फुल व्हिडिओ सोडू, असं करू.
हम्म. मग तेवढा नेट पुरेल का दिवसभर?
संध्याकाळचा शॉर्ट व्हिडिओ सोडू. पुरेल की
नाही पुरलं तर नाही पुरलं.
पप्पांच्या फोनवरनं डाउनलोड करता येईल घरी असल्यावर, असं करायचं.
चला व्हिडिओ मोठा होता आला, बारा मिनिटाचा झाला.
मैत्रिणीनं राहिलेल्या गप्पा उद्या मारू. तुमच्या पण पोरांच्या शाळेची कशी काय तयारी चालली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नक्की दाद्याच्या भाषेत कमेंट करून सांगा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.